हरे कृष्ण मित्रांनो, सकाळचा चहा. भाऊजीची पण भेट झाली, काल त्यांचं दर्शन झालंय आणि आज टीका लावलं नाही तर कसं तरी वाटतंय जरा. आंघोळ झाली आहे पण आंघोळ झाल्यासारखं वाटत नाही, गंध लावलं नाही म्हणून. आता चहा घेतोय आणि आता चाललोय दर्शनाला पद्मावतीच्या. तिरुपतीला पोहोचल्यानंतर भाऊजींचे सर्व मित्रमंडळी आणि भाऊजींची सुद्धा भेट झाली. चला सगळ्यांना बाय बाय, दमानं जावा, काही करू नका. चला, आज गन लावला नाही कसं तरीच वाटतंय जरा. आणि आता गाडी पार्किंग केली इकडे आणि बाजूला एक हॉटेल आहे, तर इकडे आता काहीतरी नाश्ता करूया आपण. हॉटेलचं नाव काय ओळखा बघू, इकडे लिहिलंय बघा PS4 pure veg. हा जार बघा, अँटिक जार आहे, त्याच्यामध्ये तुळस टाकली आहे आणि खाली लिंबू आहे. हे पिणे का पाणी आहे? चांगलं आहे. आणि फायनली आपला हे बघा ज्यूस आलेला आहे. हा ज्यूस आहे, ज्यूस. यस, ज्यूस मागवला आपण, ॲपल ज्यूस. आमच्या आईसाहेब बनवून देतात मला घरी ॲपल ज्यूस, तसा हा ॲपल ज्यूस. आणि आता सर्वांचा नाश्ता झालेला आहे, आता डायरेक्ट जाऊया मंदिरामध्ये, कारण की 12 वाजता मंदिर बंद होतं, त्याच्यामुळे लवकर जावं लागेल. 10 वाजलेत. आणि पाठीमागे हे मंदिर आहे, पण आता मंदिरामध्ये मोबाईल घेऊन जाऊ शकत नाही, म्हणून गाडीमध्येच आम्ही सगळेजण मोबाईल ठेवणार आहे आणि बाहेर आल्यानंतर आता भेटूया. सगळीकडे आता हाच प्रॉब्लेम आहे, मंदिरामध्ये मोबाईल अलाउड नाही आहे, त्याच्यामुळे मोबाईल गाडीमध्येच राहणार आहेत.
A few moments later.
आणि फायनली पद्मावती देवीचं पण दर्शन झालेलं आहे. आणि बघा कुंकू लावलोय मी पद्मावती देवीचा. तर आता पार्किंगमध्ये आलोय आणि प्रत्येक ठिकाणी असंच होणार, आता दर्शनाला जाताना मोबाईल गाडीमध्येच ठेवावा लागणार आहे. आणि आता आपण चाललो आहे गोविंदराजस्वामी, म्हणजे गोविंदाचे बंधू, जे की पैसे मोजता मोजता झोपून गेले होते आणि ज्यावेळेस ते पैसे मोजता मोजता आता उठतील त्यावेळेस आपली पृथ्वी संपणार आहे असं म्हटलं जातं, असं म्हटलं जातं बरं. आता खरं काय आणि खोटं काय माहिती नाही. तर आता गोविंदराज स्वामीच्या मंदिरात आम्ही जाणार आहेत आणि तिकडे आहे भली मोठी अशी गोविंदाची मूर्ती, जी की अशी झोपलेल्या अवस्थेमध्ये आहे. आणि म्हणजे असं म्हणतात की पैसे मोजता मोजता ते झोपले होते, तर त्याच अवस्थेमध्ये ते आहेत सध्या आणि त्याच अवस्थेमध्ये त्यांची पूजा केली जाते. चला आता डायरेक्ट भेटूया त्या मंदिराच्या बाहेर. गोविंदराजा स्वामीचं दर्शन करण्यासाठी आलोय आणि हे बघा पाठीमागे एक गाडी उभी आहे, काका उभे आहेत आणि इकडे खूप मोठा हत्ती उभा आहे, त्यासोबत फोटो सेशन करूया. आणि हा चेतन दादा, चेतन दादा ओ एकच नंबर. चेतन दादाचा काही विषयच नाही.
हे आहे गोविंदराजस्वामी मंदिराकडे जाण्याचा रस्ता आणि मार्केट. समोर आहे गोविंदराजस्वामीचं मंदिर आणि आता आम्ही सर्वजण मंदिराच्या आवारामध्ये आहेत आणि गाडीमध्ये मोबाईल ठेवला नाही कारण की इथपर्यंत व्हिडिओ काढायचा होता. आणि पाठीमागे बघू शकता मोबाईल काउंटर आहे, मोबाईल लॉकर काउंटर आहे. तर तिकडे जाऊन मोबाईल ठेवूया आधी आणि त्याच्यानंतर भेटूया. तर मित्रांनो दर्शन झाले आणि मोबाईल पण घेतलेला आता काउंटरवरून आणि खूप छान दर्शन झालं कारण की आम्ही पासच काढतोय. जवळपास मला वाटतं 15-20 मिनिटामध्ये दर्शन झालं आमचं. काका असल्यामुळे तिकडे जाईल तिकडे VIP दर्शन. आता आम्ही एक सेल्फी स्टिक घेतली आहे जी की बघा लांब पण होते आणि या सेल्फी स्टिकने आता आम्ही ब्लॉगिंग करणार आहे. आता काकासोबत आम्ही नवीन प्लॅन ठरवलाय. आता थोडंसं वॉक करून पुढे चाललो एका शोरूममध्ये कपड्यांसाठी. कपड्याचं शोरूम आहे, ज्या शोरूममधून काका दरवेळेस आले की तिकडून शॉपिंग करतात. मी विचार करतो मी पण काहीतरी शॉपिंग करू. चला बघूयात. समोर आहे बघा ही शोरूम आहे, तिकडे जायचं आपल्याला आता. आणि काका अजून काय घेत आहे ते? आता माझा आज उपवास आहे ना म्हणून केळी घेत आहे.
हे गोविंदाचं तिरुमला रामराज कॉटन लायनर.
आणि केळी खाऊन जाऊया आता मध्ये.
केळी खाऊ खाऊ मध्ये चालले. रामराज त्यांना यायचं.
अय वजन, रामराजच्या शोरूम मध्ये जायच्या आधी वजन करायचं असतं.
घ्या घ्या नाव घ्या. तुमचं नाही खोक्याचं.
चला शॉपिंग करूया काहीतरी. बघा हे शोरूम, कलरमध्ये पण आहेत, व्हाईटमध्ये पण आहेत, सगळी व्हेरायटी आहे इकडे. रामराज शोरूम.
हा, असं घ्या म्हणलं मी.
मी फर्स्ट टाइम आलो इकडे ॲक्च्युली. काका ना रेग्युलर इकडून शॉपिंग करतात, त्याच्यामुळे करतो मी इकडे आलोय. आणि मी पण शर्ट आता घालून बघितलं, पण मला फिटिंग ॲक्च्युली थोडीशी लूज होते खालच्या साईडला, त्याच्यामुळे बघतो, विचार करतो कसं वाटतं ते. कसं करू चैत्या, घेऊ का?
एक नंबर घ्या की, नक्की घ्या.
नक्की
शोरूम शाखा घ्या ना तुमची इकडे लातूरमध्ये चालू करा की बाया.
शाखाच घेऊ का इकडं?
हा, शाखा घ्या लातूरमध्ये.
लातूरमध्ये घेऊया आपण, रामराज शोरूम लातूरमध्ये घेऊया आपण.
हा.
ओके,
ओके.
आता ना मी एक कपडा चॉईस केला. हे बघा, हा काकांची चॉईस आहे. काका किती आहे प्राइस? नाही चैत्या सांगेल किती आहे प्राइस. चैत्या 7,000 रुपये काका घेणार आहेत.
7,000 रुपये.
कसं वाटतं शर्ट? हा फायनल केलाय मी, चांगला आहे ना? डन. ही ड्रेसिंग कशी वाटते? चांगली आहे ना? हो, एक नंबर. चलो शॉपिंग झाली आपली, शॉपिंग झाली. फायनली चेकआउट झालेला आहे. परत आम्ही रूमवरती आलो होतो. आता रूम सोडायची आहे, चार्जर वगैरे सगळे घेतलेलं आहे. आणि तुम्हाला रूमचा व्ह्यू दाखवतो मी कालचा. हा बघा व्ह्यू, किती भारी व्ह्यू आहे. आपला भारताचा झेंडा किती मस्त फडकतोय तिकडे. आणि ही ट्रॅफिक बघा, वरती ब्रिज, खूपच सुंदर नजारा आहे, मस्त वाटलं. आणि रूम पण छान होती. आणि पुन्हा एकदा गाडीमध्ये बसलो आम्ही सगळेजण. आता प्रवास पुढचा म्हणजे तिरुपती बालाजीचा घाट, जो की खूपच एक्सायटेड असतो मी तो बघण्यासाठी.
उतरू दे कोण
खूप मस्त आहे तो घाट, एकदम बघण्यासारखा आहे.
उभं करा गाडी.
बघूया, समोर दिसतोय तो डोंगर तिरुमला. समोर हा गेट, ज्या गेटमधून आपल्याला एंट्री करायची आता तिरुमलासाठी. आणि आता आम्ही आलो आहे चेकपोस्टच्या पुढच्या साईडला आणि पाठीमागचा हा डोंगर बघू शकता, ज्या डोंगरावरती आपल्याला जायचं आहे, जे आहे तिरुमला. तर चला देवाचे दर्शन करायचे आहेत आणि त्याच्या आधी एक मस्तपैकी फोटोशूट करूया, रील्स वगैरे काढूया, कारण की आपल्यासोबत चेतन दादा, सुदर्शन भैया दोघं पण आहेत.
आणि फायनली वरती पोहोचलोय आपण. हा आहे एंट्री गेट वरचा आणि हे चेकपोस्ट आहे.